जोरदार टाळ्या वाला जोरदार टाळ्या एक नंबर डान्स करतोय पण वयनी साहेब आले का कुठे कुठे असा नवरा नशिबाने गेला लागतं माहिती आहे का नाचायचं नाही इस्थे उभा रायचं जोरदार टाळ्या महाराष्ट्राचा नायक होता तो निळु फुले बरोबर आहे का नाही सेम टू सेम कॉपी का नाही जो दाट टोपीसाठी खास्टाळ बारीक दिसलं नाही पाहिजे बारीक बारीक भार। अजून भारी। भारी। अजून दिसलं नाही पाहिजे एवढं बारीक डोल्या बारीक मोठ्या शक्तीचा आणि खंडेरायाच्या दरबारातला फाटलेला आहे मित्रांनी परिवाराचं आणि सर्व तुमच्या पै पाहुण्याच महिला मंडळाचं काय मत आहे माहिती आहे का कौन, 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 कौन तुम्ही दोघांनी थोडासा डान्स केला पाहिजे तुम्ही नाचावा म्हणून त्या का महिला मंडळ टाळ्या वाजव कोण कोणला वाटत कोणा कोणाला वाटतं बाप रे एवढ प्रेम आणि जर एवढं प्रेम जर माया घालवायचं असेल मंदिर तोडो मस्जिद तोडो लेकिन किसी का दिल मत तोडो तुम्ही नाचा म्हणून मला गरिबाला मला पाचशे रुपये दिले आणि तुम्हाला जर नसेल नाचायचं तर त्या पाचशेला हजार रुपये द्यावा आणि मग जाग्यावर बसावा तेव्हा ती जमानत होईल आहे का नाही जोरदार टाळ्या महिला म्हणलं दादांसाठी कुणा कुणाला वाटते दादाने डान्स केला पाहिजे हात वर करा बरं बघा बघा वर बघा जा इकडं तरी बघा मला येतच नाही म्हणते तिकडे नाचायचं नाही तुम्ही फक्त उभा राहायचं इथे नाचायचं नाही किरण दादा पुढे या क्या बाप हो दे आजच्या दिवस उद्या काय नाही मी तुमच्या ना जवळ पाच पाचांगी उठा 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 पाचशे रुपयाचं बक्षीस धन्यवाद क्या बा दादा उठा दादा उठा फुटकारा पुटकारा साहेब या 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 माझी मला गरीबाला मला गरीबाला तुमच्या व तुमच्या वरची वळणे मला गरीबाला दोन चार हजार रुपये मिळाले तर बरं झालं जोरदार टाळ्या जोरदार टाळ्या एवढं प्रेम आहे बघा आहे का जाऊन उडी खाली मारा मला अरती आले महारथी आले रती रथी रती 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 रथिरती रती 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 रथी रि हजार रुपये घ्या पण मला काय <laughs> नाच साहेबांसाठी <laughs> देणार ना देणार किती बरी बारे बारा पण नाचायचं नका कारण त्यांनी नाचायला आणि नाही ते नाचणार नाही दादांसाठी दोघांसाठी खास <laughs> त्यांच्यासाठी हे गाणं आहे तुम्ही म्हणलं काय मी नाही म्हणावं काय शब्दच झाला पाहिजे कोणा कोणाला डान्स केला पाहिजे तुम्हाला वाटते ना त्यांच्या वरचा तुम्ही इकडे क्या बाप नग टोपी या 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 या, या आसुरा सागर वरचा प्रेम व्यक्त करायचा क्या बाप कशी टोपी बघितली का निळू फुले जोरदार महाराष्ट्राचा नायक होता तो निळ फुले बरोबर की नाही शेम कॉपी की नाही जोरदार डाय टोपी साठी खास टाया मग रती आले महारती आले रती रती, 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 रती। थांबा थांबा जोरदार टाळे वाला जोरदार टाळे एक नंबर डान्स करताय पण वहिनी साहेब आले का कुठे कुठे मी काहीच म्हणले ना तुम्ही असं का करता कुठे वहिनी साहेब कुठे एकटं वनवासी वन दिसते दुसरा नशीब न घ्यावं लागतंय माहितीये का नाचायचं नाही निस्त उभा राहायचंय नाचायचं नाही तुम्हाला आमच्या दादांची शपथ आहे क्या बात घेऊ दे ठिकाणा क्या बात निस्त उभा राहायचे उभा राहायचे बघा साहेब संतांचा शब्द मला आठवला ज्यावेळेस वैकुंठवासी जगद्गुरु तुकोबराया चालले होते वैकुंठाला त्यावेळेला आपल्या पत्नीला म्हणाले चल चल तू पण माझ्या सोबत गेल्या का त्या मग ते तवापासून नाही आहे ते आतापर्यंत चालू आहे काय खरं आहे एवढ्या माणसात जर तुमचं ऐकत एवढ्या माणस आता उठल्या होत्या चांगल्या बया काय लाज वाटा लागली बहिणी देवाच गाणं काय आपलं नाचायचं नाही उभारायचं उभारायचे उभा राहायचं डान्स बघाय जवळून कधी बघितला का तुम्ही

झाला पाहिजे बसून कमरापासून साहेबांवर प्रेम नाही काय आणि मग दाखवलं पाहिजे हो द्या सतीचे दादा आहेत आमचे नंबर सतीचे साहेब आहे आहेत आमचे नंबर